आता तुमच्या शेतामध्ये आपण तुपटाकळीला उभा आहोत, तर या शेतामध्ये आपण संत्र्याच्या बागेमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र आणि मातीचे काही घटक मोजण्याचे कृत्रिम बुद्धिमत्तेचा आपण काही कृत्रिम बुद्धिमत्तेचे इन्स्ट्रुमेंट्स फिट केले आहे. तुम्हाला आधी हे सांगा की तुमचा हा गट नंबर काय आहे आणि हे क्षेत्र किती आहे?
माझा गट नंबर हा 228 आहे आणि याचं क्षेत्रफळ 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर आहे आणि या 2.5 एकरामध्ये पूर्ण 12 बाय 9 या स्पेसिंगवर संत्रा लावलेला आहे आणि हा संत्रा मी 2019मध्ये 2019-20ला याचं प्लांटेशन मी शेतामध्ये केलेलं आहे.
आता मला या शेतात असे दिसून राहिलं की तुम्ही त्या पुढे संत्र्यामध्ये आंतरपीक कापसाचं घेतलेलं आहे.
हो, आंतरपीक कापसाचा घेतलेला आहे मी.
हां.
तो जो बाग, ती जी बाग आहे पलीकडची, ती बाग या बागेत जिथे आपण हे संयंत्र बसवलेलं आहे याच्यापेक्षा एक वर्ष उशिरा लावल्यामुळे त्याच्यामध्ये यावर्षी मी आंतरपीक घेतला.
हां. हां.
आता पुढच्या वर्षीपासून आंतरपीक मी त्याच्यामध्ये घेणार नाही.
नाही, आता तुम्ही पुढच्या वर्षीपासून आंतरपीक घेणार नाही इथपर्यंत ठीक आहे, पण आजच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला आज तुमचं पीक मला कापसाचं उभं दिसतंय, तर तुम्हाला का संत्र्यावरती येणारी कीड रोगराई आणि कापसावरती येणारी कीड रोगराई ह्याची या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या थ्रू माहिती लागेल.
हो. हो. हो, कापसावरची वेगळी असेल आणि संत्र्यावरची वेगळी असेल.
हो, तर ते हे माहिती देतील हे. आता हे जे आपण इथे लावलेलं आहे संयंत्र, या संयंत्राचा आपला मुख्य उद्देश असा आहे की तुम्ही जे सांगता की हे किती किलोमीटर दूरपर्यंत हवामान मोजू शकतं?
हे आपल्या जर जमिनीचा अंदाज धरला 1 ते 1.5 किलोमीटर आपल्या जमिनीचा अंदाज आणि हवेचा जर धरलं 2 किलोमीटरपर्यंत तो पूर्ण घेणं कव्हर होतो.
हां, 2 किलोमीटरपर्यंत मोजू शकतो. हां, ते चालू आहे तुमचं.
हो.
चालू आहे. हां, तर आता मला सांगा की हवेतले आपण कोणते कोणते घटक मोजणार याच्यामध्ये?
हवेतले आता तुमचं जे रोग येणार आहे आपला तर हां हां हो.
नाही, हवेतले घटक म्हणजे आर्द्रता, तापमान, पर्जन्यमान.
आता या मशीनमध्ये आपल्या हवेतले air temperature, air humidity, air pressure, त्याच्यानंतर विंड स्पीड, विंड डायरेक्शन, लक्स, त्याच्यानंतर लिक्विड, हे आपले जे हवेतले आहे ते मोजू.
हां, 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 हां. आणि ह्याच्यात तुम्ही प्रकाश तीव्रताही मोजणार आहे?
हो, लक्स.
हां, तर प्रकाश तीव्रता ज्यावेळेस तुम्ही मोजणार आहे याच्यामध्ये, तर या प्रकाश तीव्रतेचा ह्या पिकांवरती म्हणजे ह्या पिकांच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रकाश तीव्रता मोजायचं काय कारण आहे?
आता त्या ज्या टायमाला आता जे ऊन जर कमी असलं तर त्या टायमाला आपलं जे येणारं जे वातावरण असतं ते आपलं दूषित असतं, त्याच्यामुळे ते मग आपलं लक्ष हे महत्त्वाचं असतं त्यासाठी.
हां, हो, तर मग समजा आता प्रकाश तीव्रता कमी असेल तर त्यावेळेस आपल्याला कीड रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो का?
हां. हो हो, होऊ शकतो, होऊ शकतो.
होऊ शकतो. आणि आता हे जे तुम्ही आपण तिकडे जाऊ आता, ते आपण मातीसाठी लावलेलं आहे, मातीसाठी लावलेलं आहे.
चलो मी हे जे मातीचं घटक मोजायचं आपण उपकरण लावलेलं आहे, ह्याचे आम्हाला इथे काय फायदे होणार आहे या उपकरणाचे?
आता या मशीनमध्ये आपल्याला 2 लेअरची मॉइश्चर तुम्हाला कळणार आहे.
हां
समजा तुमची मुळी जर 18 इंच असेल, तुमचा जो पहिला सेन्सर आहे हा आपला 9 इंच आपण इन्स्टॉल केला आहे.
हां हां हां.
त्याच्यानंतर दुसरा सेन्सर हा 14 इंच 16 इंचावर इन्स्टॉल केला आहे.
म्हणजे दोन जे तुम्ही प्रोब टाकले आहे, एक 14 इंचावर टाकला आहे आणि एक 16 इंचावर टाकला आहे.
हो. 16 नाही, एक 9 इंच आणि एक 16 इंचावर टाक.
एक 9 इंच आणि एक 16 इंचावर.
हो.
तर आपल्याला 9 इंचावरचं आणि 16 इंचावरचं जमिनीचा ओलावा कळेल आणि तापमान कळेल तर मातीचं.
हो. ओलावा करणार. हो. हो, मातीचं तापमान. हो.
हे दोन्ही तापमान वेगवेगळे कळतील का आपल्याला?
नाही, एकच जो जो आपला 9 इंचा मशीन टाकलेला आहे आपण तो तुम्हाला तो मॉइश्चर भेटलं.
हां. तापमानाच्या व्यतिरिक्त आपल्याला ह्याच्यापासून ह्याला सिंचन करावं लागतं किंवा नाही करावं लागत, ह्याच्या काही गोष्टी कळतील का या जमिनीच्या ह्याच्यावर?
हां. हो हो हो. हे आपल्या जो 9 इंचा आपण जो सेन्सर इन्स्टॉल केला आहे तो आपण त्याच कारणासाठी इन्स्टॉल केला आहे का जो आपल्याला ज्या प्लॉटला ज्या पाण्याची गरज असेल तर तो सेन्सर तुम्हाला दाखवणार आहे की या प्लॉटला आपल्याला पाण्याची गरज आहे.
हां. आता जसं हा संत्रा आहे, इथे आपण ठिबक टाकलेला आहे, बरोबर आहे.
हां. हो. हो.
पण इथे दोन पिकं आहे. हा जो कापूस आहे हा कोरडवाहू आहे, हा इथे काही पाणी द्यायचा प्रश्न नाही.
हो.
मग तुम्ही इकडे संत्र्याला पाण्याचा आम्हाला सांगाल, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही आहे. पण या कापसाच्या बाबतीत आपण मातीबद्दल काय बोलणार की याच्यात ओलावा जास्त झालाय कमी झालाय, याच्या बाबतीत काय बोलू शकू आपण?
नाही, समजा जर आपण इकडं इन्स्टॉल जर केलं आहे मशीन तर ते झाडाचं समजा आपण ह्या झाडाच्या मुळीपाशी आपण ते इन्स्टॉल केलं आहे समजा ते मग त्यामुळे ते मशीन त्याच ठिकाणचं तुम्हाला मॉइश्चर दाखवणार.
हां हां. म्हणजे आपल्याला इथे एक दिसेल की फक्त जिथे आपण इन्स्टॉल केलं आहे तेवढ्या 4 इंचातलं आपल्याला मातीची गुणवत्ता कळेल, बरोबर आहे.
हो. हो, तिथं. हो. हो हो हो.
आता त्या इथे तर समजा तुम्ही सांगितलं तसं आम्ही सिंचन करू, पण त्या त्या गुणवत्तेनुसार आम्हाला ह्याचं कापसाचं प्रेडिक्शन करावं लागेल.
हो.
आणि मुख्य म्हणजे ह्या कापसावर येणारे रोग कीड हे सांगणार का तुम्ही?
हो. हो, जर आपलं जे कापसावर सांगितलं जे येणारे रोग जे आहे तर जे आपण जे त्या संत्र्याच्या प्लॉटमध्ये इन्स्टॉल केलं जे मोठं युनिट त्याच्यामध्ये तुम्हाला ते पूर्ण माहिती.
हां हां. म्हणजे आता आम्हाला कोरडवाहू कापसामध्ये सगळ्यात मुख्य हे काय असतं की आज आपण शेतकरी डोळ्यांनी पाहून ठरवत असतो, बरोबर आहे.
हो हो.
आणि ज्यावेळेस डोळ्यांनी निदर्शनास येतं तोपर्यंत ते झाड खूप खराब झालेलं असतं, कोकडं पडलेलं असतं, त्याच्यावरच्या बुरशीने ते खराब झालेलं असतं.
हो.
आता आम्हाला हे पाहिजे की तुम्ही ज्यावेळेस आपण हे पूर्ण सेटिंग करून द्याल त्यावेळेस तुम्ही आम्हाला कापूस आणि तूर या कापूस आणि संत्रा या दोन्ही पिकांवरती येणाऱ्या किडीचं, आम्हाला किडी येणारी कीड त्याच्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगितलं पाहिजे.
हो. हो. संत्रा. हो.
कारण विशेषतः सिंचनाचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे आम्ही सिंचनाच्या खूप खोलात जाणार नाही. पण आम्हाला कीड रोग जोपर्यंत आमच्या लक्षात येत नाही तेव्हा येणारे कीड रोग लक्षात आले तर आता उपाययोजनाही सांगेल का?
हो. त्या समजा आता तुमच्या प्लॉटवर येणारे कीड हे तुम्हाला ते मशीन दाखवणार आहे.
हा,
त्याच्यानंतर ते त्या किड्यांवरती तुम्ही काय फवारणी करणार हे पण तुम्हाला ते सुचवणार आहे सगळं.
नाही आता म्हणजे आता तुम्ही जो हा प्रोग्राम लोड कराल या आमच्या याच्यामध्ये, याच्यामध्ये तुम्ही किती पिकांचा प्रोग्राम लोड कराल आता?
हो. आता याच्यामध्ये समजा आता जे वातावरण आहे सध्या इथलं, जर आपलं संत्री आणि कापूस हे दोन्हीचं.
हा, नाही म्हणजे माझा म्हणायचा उद्देश असा आहे की आज इथे कापूस घेतलेला आहे, इथे कापूस दिसला आहे, उद्या एवढ्या 4 ओळी आम्ही सोयाबीनच्याही लावू शकतो, उद्या 4 ओळी आम्ही तुरीच्याही लावू शकतो.
हां. हो. हो. हो.
हा, तर तुम्ही आम्हाला कीड रोगराईचा जो प्रोग्राम आहे तो विशेषतः कापूस, तूर आणि सोयाबीन याच्यावरती येणारे रोग आणि किडी हा प्रोग्राम तुम्ही आमच्या मशीनमध्ये टाकून द्या. आम्हाला जर वाटलं कापसाचं पाहायचं आम्ही कापसाचं पाहू, तुरीचं वाटलं तुरीचं पाहू आणि सोयाबीनचं वाटलं तर सोयाबीनचं पाहू आम्ही.
ठीक.
कारण हे का मी तुम्हाला सांगतोय की थोडंसं एका शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आपण लावलेलं नाही. या 1.5-2 किलोमीटरच्या परिसरात जे शेतकरी आहे त्यांना सगळ्यांना एकाच वेळेस एकाच कीड रोगीचा सामना करावा लागतो, तर तिथे आम्हाला मदत होऊ शकेल का याची?
हो. हो, 100% होऊ शकते.
हा, तर आता आज संध्याकाळ झाली, पाऊस येऊन राहिला, आपलं सगळं जुजवी काम झालेलं आहे. परत तुम्ही या आणि आम्हाला सगळा प्रोग्राम सेट करून द्या. आम्हाला 4-5 पिकाचा प्रोग्राम सेट करून द्या. म्हणजे उद्या जर याच्यात हरभरा लावला तर असं व्हायला नको की हे हरभऱ्याचा आम्हाला कीड रोग काहीच कळत नाही. हा, त्याच्यामुळे पिकांचं जास्तीत जास्त पिकांचा तुम्ही आम्हाला कीड रोगाची माहिती द्या. म्हणजे येणाऱ्या कीड रोगाची, डोळ्यांनी दिसल्यावरती कीड रोग आल्यावरती आम्हाला त्याचा काही फायदा होत नाही. काय म्हणणं आहे तुमचं या विषयावरती?
मला असं वाटते की हे जे उपकरण आपल्या इथे आपण लावलं, या उपकरणाचं सगळ्यात मोठा जर फायदा शेतकऱ्याला कोणता होत असेल तर अंदाज पंच दाहोदरसे काही कामं होणार नाही आता. आणि जे हे यंत्र जे सांगेल, हे जे सांगेल तोच शेतकरी तो करेल. त्याच्यामुळं शेतकऱ्याचे विनाकारणचे पैसे जे खर्च होतात ते सुद्धा वाचतील. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टीने हे यंत्र, हे जे कृत्रिम बुद्धिमत्ता यंत्र आहे हे खूप उपयोगाचं आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी या सगळ्या गोष्टीचा भविष्यामध्ये आणि सगळ्या एकूण जे काही त्याच्या पुढे समस्या आहेत आता त्याच्यासाठी त्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग त्यांनी करून घ्यावा अशी माझी विनंती.
आता थोडक्यात दीपक अण्णांनी हे जे लावलं आहे हे या परिसरातलं एक कृषी विज्ञान केंद्र आहे असं समजा, कृषी विज्ञान केंद्र आहे असं समजा.
हो.
हा, ज्यावेळेस इथे दीपक अण्णाला कळेल अरे बा कापसावरती आपली बुरशी येऊन राहिली, मावा तुडतुड येऊन राहिले, ते आपल्या परिसरातल्या 5-10 किलोमीटर मधल्या शेतकऱ्यांना ताबडतोब सांगतील की हा रोग येऊन राहिला बाबा, फवारणीच्या तयारीत राहा.
हो.
याच्यासाठी आम्ही जे लावलं ते निव्वळ काही फक्त 2 एकरसाठी किंवा 4 एकरसाठी लावलेलं नाही आहे. आम्हाला या दोन परिसरातले जे 2-4 हेक्टर मधले किंवा 2-4 किलोमीटर, 5 किलोमीटर परिसरातले सगळे पिकं आम्हाला कव्हर करायचे आहे. तर तेवढे जे जे पिकं आम्हाला कव्हर करायचे आहे, आपण तो प्रोग्राम आम्हाला लोड करून द्या त्याच्यामध्ये. हां, हवामानाचं कमी जास्त झालं तर आमचा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण हवामान तुमच्या हातात नाही, आमच्या हातात नाही आहे.
ठीक आहे, चालेल.
हां, एका दिवसात बदो बदो पाऊस किती पडला तो आम्ही कमी.